एकदम घरगुती पद्धतीने आपलं सगळं असतंय बरं का, अजिबात असं हॉटेलसारखं नसतंय. आज सकाळ सकाळ आवरून हॉटेलवर आलोय लवकरात लवकर, कारण आज जेवढं जेवढं सगळं मटेरियल होतं तेवढं सगळं संपलेलं, त्यामुळे सगळं मटेरियल आपल्या आचार्यांना म्हणजे शेफला द्यायची जबाबदारी माझ्या होती, म्हणजे जबाबदारी माझीच आहे आणि दिलीच पाहिजे. त्यामुळं सकाळ सकाळ लवकर अकराच्या आधीच सगळी तयारी मी करून ठेवलेली आणि आता त्यांचं काम पण तिकडं चालू झालंय. आणि आज सुट्टी असल्यामुळं भैया पण आपल्या हॉटेलमध्ये आलाय. आता ही बाकीचं सगळं झालंय, पण आता जी जी किरकोळ किरकोळ गोष्टी आहेत त्या क्यू आर कोड वगैरे काय काय आहे अजून लय काय काय ती आता करणार आहे आणि आता ती करताना तुम्हाला सगळं दाखवतो. कटिंग बिटिंग चालू आहे इकडे सगळं तयारी जेवणाची. इकडे कांदा ठेवलेली, इकडे सगळा बाकीचा पसार आहे, सगळं झालं की ती पण आवरून होणार आहे. इकडं बाकी सगळं चाललंय. इकडे शिजाय घातलं, तिकडे काय शिजत घातले, काय शिजत घातले? mutton mutton करा करा, आम्ही जातो, आमचं काय काम नाही ना, आम्ही जातो आता. आ हा बा किचन मध्ये चला, आता किचन मध्ये दाखवते. mutton शिजलं, किती वेळ झालं? हा mutton शिजलंय एकदम घरगुती पद्धतीने आपलं सगळं असतंय बरं का, अजिबात असं हॉटेल सारखं नसतंय, म्हणजे हॉटेलमध्ये घर घरच्यासारखं असतंय. कसं आहे का, प्रत्येकाच्या घरात असंच mutton शिजवतात ना हळद मीठ टाकून, त्यामुळे आपल्याला टेस्ट लागते एकदम. हे मसाला बघा, हम्म सगळे प आपले चव सगळे एकदम घरगुती द्यायचे, त्यामुळे सगळं घरगुती पद्धतीने आहे. आता ही किचनमध्ये राडा असतोच प्रत्येक, ते आता स्वच्छ करतील, त्याचा काही विषय नाही एवढा. इकडे मागं तंदूर भट्टी, ती पण भट्टी भट्टी पेटवल्या, धुर व्हायला लागलाय. हा ती कालचं कालचं आहे का? होय, बरं बरं बरं. खोबरं भाजा टाकलंय. हा खोबरं भाजलं, तेव्हा सगळं खोबरं बिबरं भाजून भिजून सगळं असतंय, सुट्टी नाही. अशा साध्या ह्यासारखं काय नसते, एवढी खोबऱ्याची भलाई. भट्टी कालची भट्टी अजून पेटलेली आहे.
होय, तीन दिवस पीठ.
होय जमले. तुम्हाला कोणा घ्यायला? होय <laughs> बर जाऊ दे जाऊ दे, चला आम्ही आता जातो. चला मोबाईल घेतो. हा काय घ्यायला लागला? जिरा चावी घेतली का?
ओके मध्येच काम झालंय. तर ही आपलं हॉटेल तुळजाई आहे. आता तुम्हाला दहा तारखेच्या पुढं दिवसभर हॉटेल चालू दिसणार आहे. आता फक्त दहा तारखेपर्यंत संध्याकाळ चालू करणार आहे. एक रुटीन बसेपर्यंत फक्त आपण एक टाइम चालू केलं. आता ही कायम आपल्याला तुम्हाला दिवसभर चालू भेटणार आहे. हॉटेलचा पत्ता काय आहे तर कराड रोड. बघा ह्यो कराड रोड आहे, विटा कराड रोड आहे. कराड रोडच्या शेजारी इथं साईश हॉटेल आहे, तिथं पुढं श्वेता स्टील आहे, तिथं अजून एक हॉटेल आहे शिव जय शिवराय, तिथं रॉयल हॉटेल आहे समोर. आणि रॉयल हॉटेलच्या बरोबर समोर इथं रेवा मोटर्स आहे आणि रेवा मोटर्सच्या शेजारी आपलं इथं हॉटेल तुळजाई. जेवायला नक्की या तुम्ही. आता तुम्हाला बाकीचं जी किरकोळ किरकोळ गोष्टी आहेत त्या करणार आहे त्या त्या थोड्या थोड्या दाखवतो. चला गाडीत बसूया, बाकीचं करूया सगळं.
रिचार्ज संपलाय ना?
हा होय
रिचार्ज संपलाय ना? त्याच्यावर मारूया, मला पाठव पैसे.
बर. पहिला कुठं जायचं आपल्याला?
प्रिंट मारू की नाही? आता कुठं घरी जायचं ना.
हम्म.
रॉयल दिवस चालू चालू असते काय?
दिवसा गिराईक बरोबर साडे बारा एकच्या दरम्यान येतोय. तर मला लय जण फोन करून विचारायला लागले ती, दिवसा आहे का, दिवसा आहे का, दिवसा ठेवलं पाहिजे. तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगून जरा गंडवल्यागत केलंय, कारण गावात इतकी गर्दी होती की तिथं शूटिंग घ्यायला मला काय जमलंच नाही. त्यामुळे ही सगळी मला जी लायसन बिसन होती ते सगळ्यांची झेरॉक्स काढली ती, भैड्याचे बॅग बिग घेतलेले आणि हॉटेलसाठी एक बारकी शिगडी पाहिजे होती ती पण घेतली. ती काय दा तुम्हाला घेताना दाखवली नाही, फक्त म्हणलं आता डायरेक्ट घरी गेलं तर तुम्हाला दाखवावं, सांगावं, सगळं करावं. तर अशा पद्धतीने एकदम सिम्पल ब्लॉगिंग केलं मी. <clears throat> मला सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवायच्या होत्या की कसं कसं गावात गेल्यानंतर नाही ती खरेदी करणार आहे. पण ज्या रोडला मी ती शिगडी आणायला गेलतो ना तिथला पूर्णपणे रोड एकदम असा उचकाटून टाकलेला होता, त्यामुळे मला ती शूटिंग घ्यायला जमलं नाही. आणि ते उगाच म्हणलं उगं गडबडीत व्यवस्थित व्हायचं पण नाही, त्यापेक्षा म्हणलं तुम्हाला जाऊन आता डायरेक्टच दाखव काय काय घेतले. तर ती लायसनच्या झेरॉक्स मारले त्या सगळं केलंय, आपली गॅसची सिगडी पण घेतल्या आणि आता मग बाकी सगळी कामं उरकली आता सगळी. आता डायरेक्ट मग साडेपाच पाच साडेपाच वाजता डायरेक्ट हॉटेलवर जायचं. हॉटेलची तयारी सगळी चालू आहे त्यांची, आचार्याची सगळ्यांची. बाकीच काय नाही, आता जेवायचं आणि जायचं. आता भैया पण आलाय, त्यामुळे आज मला शनिवार रविवार दोन दिवस त्याची असणार आहे, सात असणार आहे. त्यामुळे आता आम्ही दोघं संध्याकाळी तिथं हॉटेलवर बसतो. तर thank you video बघितल्याबद्दल. सिम्पल ब्लॉगिंग आपलं, असंच व्हिडिओ बघत राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि एन्जॉय करा. बाय बाय, भेटू परत नवीन एका व्हिडिओमध्ये.